प्रकृती काही ठीक नाही आहे, परंतु आज महत्त्वाचे काही भूमिपूजन होते. अगदी 10-15 वर्षापासून ज्याचा आम्ही पाठपुरावा करत होतो, तो ममदापूरचा मेळ्याचा बंधारा किंवा देवणाचा बंधारा, ते आता कामं मार्गी लागले, तर त्याची भूमिपूजन वगैरे करून कामं सुरू केली. एक रस्ता होता काही 5 कोटीचा, त्याचं पण भूमिपूजन करून ते काम सुरू झालं. संध्याकाळी जे आहे ते मुस्लिम समाजाचे काही कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे आता आलं त्या कार्यक्रमासाठी. बाकी अजून कफ खोकला सर्दी चालूच आहे. ठीक आहे, गेलेत ना म्हणा, कशासाठी तरी गेलेत ना, ठीक आहे. आता काय, आता निवडणुकी आता आलेल्या आहे, त्या निवडणुकीमध्ये आता उभे राहा आणि बघा काय होतंय ते.
हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या.
मी अगोदरच तुम्हाला बोललेलो आहो, इकडे 3 पक्ष आहेत, इकडे 3 पक्ष आहेत, दोघांना तिकीट मिळणार आहे, एक इकडून एक इकडून. ज्यांना तिकीट नाही मिळणार ते इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे. इकडे पण आयाराम गयाराम होणार आहे, तिकडे पण आयाराम गयाराम होणार आहे. तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य आहे असं काही वाटण्याचं काही कारण नाही. आता आणखीन जोरात काही लोक जे आहेत, एखाद्याच्या वाट्याला एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते, परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल, मजबूत नसेल, तर दुसरीकडे तो उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार. तर अशा प्रकारे सगळीकडे आता होणार आहे.
Thank you sir.